दाऊदपूरला आम्ही आहोत आणि गावाच्या थोडंसं बाहेरच हे आता तळं वाटतंय आपल्याला, पण काय खाली काय खाली सोयाबीन आहे. आता काढून आम्हाला दाखवलं. मग तुम्ही विचार करू शकता की त्या सोयाबीनची काय परिस्थिती झाली असेल. सगळं नासून गेलेलं आहे. आणि तुम्ही पीक विमा भरलेला नाही. हे दुर्दैवाने 30-1% लोक असे आहेत ज्यांनी पीक विमा भरलेला नाहीये. त्याच्याबद्दलही काय करायचं आपल्याला विचार करावा लागणार आहे.
येईल तिकडे गावात.
हे आता किती मागे तुमचे किती क्षेत्र आहे सोयाबीनचं?
तेरणा नदीच्या पलीकडे तिकडे.
नाही, नदी लांब आहे ना नदी.
त्या बाबळीत
क्षेत्र बरंच आहे सोयाबीनचं.
अंदाजे किती आहे एकर? किती नुकसान झालेलं असं? हा, टोटल सगळं 100 एकर आहे का? बरं.
नदीच्या कडेची जमीन तेवढी आहे दोन्ही बाजूची.
मगाशी आपण ऊस बघितला ना?
हा, ऊस बघितला पहिला.
किती दिवस पाण्याखाली आहे?
15 दिवस, महिना दीड महिना झालं पाणी येतच आहे सारखा ऊस.
पाणीच कमी व्हायला तयार नाही काय.
ऊसाचं आता ते त्याच्यातले हीच कमी होणार ना.
कोरी कमी होऊन म्हणजे कशीच पडते त्याला.
नाही ना, मगाशी हे सांगितलं ना.
उतारा देत नाही ऊस.
पाण्याचा आवाज आहे का ते?
हम्म?
पाण्याचाच आहे का?
पाणीच आहे की.
आवाज.
पाण्याला.